नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीकरता आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची ई केवायसीची जी प्रक्रिया सध्या चालू आहे ती तुर्तास या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी थांबवलेली आहे. पुढे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, या पार्श्वभूमीवर ही ई केवायसीची प्रक्रिया थांबवलेली आहे आणि लाडक्या बहिणीमध्ये सध्या नाराजीचे वातावरण या ठिकाणी तयार झालेले आहे, कारण ई केवायसीची प्रक्रिया खूपच किचकट या ठिकाणी आहे. साईड या ठिकाणी बरोबर चालत नाही, ऑप्शन मध्ये दुविधा निर्माण झालेली आहे. पती तसेच वडील हे दोन्ही लाडक्या बहिणीचे हयात नसताना आधार नंबर कोणाचा टाकायचा, ओटीपी कोणाचा आधार नंबर टाकून घ्यायचा, ही एक डोकेदुखी लाडक्या बहिणीमध्ये तयार झालेली आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता सध्या तरी महाराष्ट्र शासनाने ई केवायसीची प्रक्रिया लाडक्या बहिणीकरता या ठिकाणी थांबवलेली आहे. तसेच दुसरी एक आनंदाची बातमी अशी आहे की माय ऑक्टोबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा पुढील आठवड्यामध्ये सात ते आठ दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. या ठिकाणी त्यांची केवायसी झालेली असो किंवा नसो तरी सुद्धा माय ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होण्याची शाश्वती महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लाडक्या बहिणीची ई केवायसीची प्रक्रिया तुर्तास थांबवण्याबाबतचा हा होता महत्वपूर्ण व्हिडिओ. असेच नवनवीन माहिती या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा.